महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने तहसील आपलं सॉरी पंचायत समिती कृषी विभाग यांना आपण tulsi सीड प्रायव्हेट लिमिटेड यांची bajri जे वाण आहे चारशे पाच, तर या वाण संदर्भात एक निवेदन द्यायला आलेलो आहे. तर हे जे वाण आहे हे आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांनी लावलेलं होतं, पेरलेलं होतं, बाकीच्यांनी लावणी केली, तर त्याची परिस्थिती आपण बघू शकता. म्हणजे त्या कणसांना दाणेच आले नाही, ही अत्यल्प म्हणजे नसल्याबरोबरच समजा तुम्ही, तर ही परिस्थिती आहे. जवळजवळ या शेतकऱ्यांचं एका बॅगेला जवळजवळ बावीस क्विंटल bajri येईल असं उत्पन्न येईल असं दुकानदाराने सांगितलं होतं, परंतु जर बघता एक क्विंटल सुद्धा येणार नाही ही परिस्थिती झालेली आहे. आणि तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचे आता फक्त एक सॅम्पल आहे, पण तालुक्यातील बऱ्याच शेतकऱ्यांचे या संदर्भात नुकसान झालेलं आहे. तर आपल्या महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमाने आम्ही हे निवेदन आता यांना दिलेलं आहे आणि शासनाकडे माझी विनंती राहील की ह्या ज्या कंपनी असेल किंवा दुकानदार असेल, जे कोणी असतील यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी आणि या संदर्भात शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा. आणि दुसरी विनंती अशी राहील की तालुक्यातले जे जे शेतकरी आहेत की ज्यांनी ह्या कंपनीचं म्हणजे tulsi सीड प्रायव्हेट लिमिटेड आणि bajri चारशे पाच नंबरचं जे वाण आहे जर का लागवड केलेली असेल तर हां लॉट नंबर चौऱ्याहत्तर झिरो एक जर का लागवड केलेली असेल तर त्या शेतकऱ्यांनी तात्काळ कृषी विभागामध्ये अर्ज करा किंवा संघटनेकडे माहिती द्या.
लॉट नंबर एक चौऱ्याहत्तर झिरो एक
आम्ही पाठपुरावा करतोय आणि आता तक्रारी अर्जच आम्ही दाखल केलेले आहेत. तर आमची अशी इच्छा आहे की शासनाने या संदर्भात तात्काळ अशी कारवाई करावी. त्यासाठी आज आपण कृषी विभागाकडे निवेदन दिले. तरी मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी या संदर्भात काय कारवाई करणार ते आम्हाला सांगावं. काय कारवाई करणार तुम्ही?
या बाबतीत जे निवेदन प्राप्त झालेले आहेत ते निवेदनाच्या संदर्भात यांचे शास्त्रज्ञ आणि संबंधित शेतकरी यांच्या शेतावर प्रत्यक्ष जाऊन मोका तपासणी केली जाईल.
आणि कंपनी
त्या ठिकाणी संबंधित दुकानदार आणि जे कंपनी असेल त्या कंपनीचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत या शेताची पाहणी करून पंचना हां यांच्या उपस्थितीत हा सर्व पंचनामा केला जाईल आणि त्या पंचनामाच्या आधारे पुढील जे कार्यवाही आहे ती केली जाईल, जेणेकरून शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी सुलभ होईल किंवा त्यांना न्याय कसा देता येईल या संदर्भात योग्य ती कारवाई कृषी विभाग या ठिकाणी निश्चितपणे करेल अशी या ठिकाणी ग्वाही देतो.
प्रतिनिधी, उपविभागीय अधिकारी, कृषी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली.
अजून सांगावं वाटतं की नुसतं बाजरीच्या बाबतीतच नाही तर असे अनेक आपले जे पिकं आहेत या संदर्भात पण हीच बोगसगिरी आहे. म्हणजे बियाणांच्या बाबतीत बोगसगिरी आहे, खतांच्या बाबतीत बोगसगिरी आहे. ही बोगसगिरी आता आपण खपून घ्यायची नाही. माझी विनंती राहील की काही बोगसगिरी झाली, कुठेही काही झाली, तुम्हाला वाहनामध्ये प्रॉब्लेम वाटला पहिले अर्ज करून मोकळे व्हा. हे कंपनीवाले टोलाटोली करतात आणि सांगतात की थांबा आम्ही येऊ बघू, मुद्दामून टाइमपास करतात. हा टाइमपास होऊ द्यायचा नाही, पहिले अर्ज करून मोकळं व्हायचं. गडबड झाली आणि तिथे खतच बोगस आले. मला सांगायचं एवढंच आहे की जर का प्रत्येक ठिकाणी म्हणजे बियाणांच्या बाबतीत बोगसगिरी असेल, खतांच्या बाब बाबतीत बोगसगिरी असेल तर आपण शेतकरी म्हणून का सहन करावं आणि कोणासाठी सहन करावं आणि कशासाठी सहन करावं? माझी विनंती राहील की आता घाबरू नका, घराच्या बाहेर निघा. जो